नमस्कार, आज आपण आलेलो आहे प्रदक्षिणा रोडवरील परमार्थ आश्रम बघायला. आजपर्यंत आपण बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भक्तांसाठी विविध प्रकारचे भक्तनिवास आणि लॉज आपण पाहिले. आज आपण परमार्थ आश्रम पाहणार आहे. चंद्रभागा नदीच्या तीरावर, चंद्रभागा नदीच्या अगदी समोर आणि विप्रदत्त मंदिराच्या शेजारी प्रदक्षिणा रोडवर असणारा परमार्थ आश्रम खूप छान आणि सुसज्ज आहे. तर चला आपण पाहूयात परमार्थ आश्रम. तर हे पहा, ही समोरच चंद्रभागा नदी आहे. संपूर्ण समोर तुम्हाला विष्णुपद दिसत आहे आणि ह्या चंद्रभागा नदीच्या अगदी समोर इथे हा परमार्थ आश्रम आहे. खूप मोठा आणि टोलेजंग आहे. आणि ही जी बारी दिसतीये ही वारीमध्ये इथपासून पुढे लांबपर्यंत विठुरायाच्या दर्शनाची बारी आहे ही. आणि ह्याच्या समोरच हा परमार्थ आश्रम आहे आणि ह्या बाजूला विप्रदत्त मंदिर आहे. हे विप्रदत्त मंदिर आहे आणि विप्रदत्त मंदिराच्या शेजारी प्रदक्षिणा रोडवरून आपण ह्या बाजूला कालिकादेवी मंदिराकडे जातो आणि हा विप्रदत्त घाट आहे आणि या घाटावरून समोरच हा परमार्थ आश्रम आहे. बघा किती मोठा आहे हा आश्रम. हे बघा, परमार्थ आश्रम श्री क्षेत्र पंढरपूर. तर आपण हा आश्रम आता आतून पाहूयात. हे बघा, हा परमार्थ आश्रम. हे बघा, आता आपण हे प्रवेशद्वार आहे, ह्याच्यामधून आत जाऊयात. 5-6 पायऱ्या आहेत. पायऱ्या प्रशस्त आणि मोठ्या आहेत. विस्तीर्ण मोठा प्रशस्त हॉल आहे. हॉलमध्ये समोरच राधाकृष्णाचं सुंदर मंदिर आहे, अतिशय छान. आणि चारी बाजूनी रूम आहेत. आपण रूम पाहणार आहोत आणि ह्या बाजूला पण रूम आहेत. मंदिर पाहूया आधी. खूप सुंदर मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे. बघा, मूर्ती अतिशय सुंदर आहेत. मंदिराच्या चारी भोवतीने रूम्स आहेत, वरती पण रूम आहेत, आपण पाहूयात. एकूण 30 रूम आहेत, आपण आता पाहूयात. हे बघा, रूम साध्याच आहेत. बेड आहे, खालती एक बेड आहे आणि जादा गाद्या वगैरे पण आहेत. माळा आहे वरती सामान ठेवायला, पंखा आहे.
मुळात चंद्रभागा नदीच्या तीरावर असल्यामुळं पंख्याची वगैरे पण गरजच नाही लागत. या बाजूच्या रूम आपण बघूयात. या बाजूला पण रूम तशाच आहेत, पण अटॅच आहेत इथल्या रूम. इथे अटॅच वॉशरूम आहे, कपडे अडकवायला हँगर आहेत, वेस्टर्न टॉयलेट आहे, पाण्याचा नळ आहे. आश्रम आहे हा, लॉज नाही आहे किंवा हॉटेल पण नाही आहे. हॉलच्या या बाजूला पण जिना आहे आणि ह्या बाजूला पण जिना आहे वरती जाण्यासाठी. वरती पण रूम आहेत, आपण पाहूया. आपण आता इकडच्या जिन्याने वर जाऊ. जिना सहज सोपा आहे आणि स्वच्छ आहे. कॅरिडॉर आहे, त्या बाजूनी जिना आहे आणि या बाजूनी जिना आहे. हे बघा, इकडेही रूम आहेत, खालच्यासारख्याच ह्या पण रूम आहेत. जशा खाली रूम आहेत तशाच वरती पण रूम आहेत. आपण आता तिसऱ्या मजल्यावर जाऊ. आपण तिसऱ्या मजल्यावर आले. तिसऱ्या मजल्यावर पण तशाच रूम आहेत. समोर चंद्रभागा नदी आहे, हे बघा. हेही रूम आहेत, या बाजूलाही रूम आहेत. अतिशय छान मोकळं वातावरण आहे. इथे वर विस्तीर्ण असा मोठा पॅसेज आहे, रिकामा हॉल बघा किती छान आहे. वरून तुम्हाला दिसतीये पूर्ण इमारत. आपण वर गच्चीत आलोय आता. बघा, इथे पण राहण्यासाठी सोय आहे आणि चंद्रभागा दिसतीये इथून. अतिशय सुंदर चंद्रभागेचा व्ह्यू दिसतोय. अतिशय विस्तीर्ण पटांगण आहे आणि किती छान नदी आहे बघा. समोर विष्णुपद दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे विष्णुपद आहे. अतिशय छान. अशा ह्या निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे येऊन राहू शकता. आश्रम खूप सुंदर आहे आणि अतिशय स्वच्छ आणि छान आहे. खूप मोठा आवार आहे. इथे समोर तुम्हाला हे राधाकृष्ण मंदिर दिसतंय. हे इस्कॉन टेम्पल आहे, राधाकृष्ण मंदिर नदीच्या पलीकडे असलेलं, तेही दिसतंय. आणि हा प्रदक्षिणा रोड आहे. इकडून तुम्ही कालिका देवी मंदिराकडे जाऊ शकता आणि लगेचच विठ्ठल मंदिर पण आहे. विठ्ठल मंदिरसुद्धा जवळच आहे. तर असा हा परमार्थ आश्रमाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर परमार्थ आश्रमाला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरला आल्यावर परमार्थ आश्रमाला नक्कीच भेट द्या.